अहिल्यानगर जिल्ह्यातून हद्दपार केलेला इसम जेरबंद, स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगरची कारवाई. सोमनाथ घारगे साहेब, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांनी पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी, स्थानिक गुन्हे शाखा यांना अहिल्यानगर जिल्ह्यातून हद्दपार करण्यात आलेल्या रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगारांना चेक करून हद्दपार करण्याचा आदेश भंग करणाऱ्या आरोपींविरुद्ध कारवाई करण्याबाबत सूचना दिल्या होत्या. त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखा व तपास पथकातील पोलीस अंमलदार गणेश लोंढे, बाळासाहेब नागरगोजे, रणजित जाधव, रमीज राजा अत्तार, भगवान थोरात, आकाश काळे, प्रशांत राठोड अशांचे पथक नेमून हद्दपार इसमांना चेक करून कारवाई करण्याबाबत आदेशित केले होते. 28 जुलै 2025 रोजी स्थानिक गुन्हे शाखेच्या वरील पथक जिल्ह्यातील हद्दपार करण्यात आलेल्या रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगारांचा अहिल्यानगर शहरामध्ये शोध घेत असताना उपविभागीय अधिकारी अहिल्यानगर भाग अहिल्यानगर यांनी 6 महिन्यांच्या कालावधीकरिता हद्दपार केलेला इसम नामे योगेश पोटे हा अहिल्यानगर शहरामध्ये विनापरवाना फिरत असल्याची माहिती प्राप्त झाली. सदर माहितीच्या आधारे बातमीतील इसमाचा शोध घेता तो वाणीनगर कमानीजवळ पाईपलाईन रोड अहिल्यानगर या ठिकाणी मिळून आल्याने त्यास ताब्यात घेऊन त्याचे पूर्ण नाव गाव विचारता त्याने त्याचे नाव योगेश नागनाथ पोटे, वय 30 वर्ष, राहणार काळूबाई मंदिराजवळ वाणीनगर पाईपलाईन रोड सावेडी, तालुका जिल्हा अहिल्यानगर यास ताब्यात घेण्यात आले. ताब्यातील इसमाचे हद्दपार अभिलेखाची खात्री करता त्यास दिनांक 23 एप्रिल 2025 पासून 6 महिन्याच्या कालावधीकरिता अहिल्यानगर जिल्ह्यातून हद्दपार केले आहे. ताब्यातील इसमाविरुद्ध पोलीस कॉन्स्टेबल आकाश राजेंद्र काळे, नेमणूक स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगर यांनी तोफखाना पोलीस स्टेशनला दिलेल्या फिर्यादीवरून तोफखाना पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर 785/2025 महाराष्ट्र पोलीस कायदा कलम 142 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास तोफखाना पोलीस स्टेशन करीत आहे. सदरची कारवाई सोमनाथ घारगे, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेच्या वरील पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी केली आहे. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी भाऊसाहेब गामणे, अहिल्यानगर.